नमस्कार. तर आज आपण आलोय नेहमीप्रमाणे ससून हॉस्पिटलच्या बाहेर जेवण घेऊन. तर आजचंही जेवण आपल्याला दिलेलं आहे रत्नाताई पाटील, संदीप पाटील, राकेश पाटील यांनी त्यांची आई संजूबाई पाटील यांच्या स्मरणार्थ. तर रत्नाताई आश्रमाला येऊन गेलेल्या आहेत भेट देऊन. तर त्यांचं एकच म्हणणं होतं की ताई, आम्हालाही ही सेवा करायची आहे, जे काही आम्हाला दान करायचं आहे तर अशा लोकांमध्ये करायचं आहे की ज्यांना खरंच गरज आहे आणि तुम्ही ते कार्य सुरू केले. तर येऊन भेटून गेल्यात. तर आजचं आपल्या ताईंनीही जेवण दिलेलं आहे, म्हणजे दोघा भावांनी आणि एका बहिणीने. तर रत्नाताई, तुम्हाला तुमच्या आईचे खूप सारे आशीर्वाद असणार आहेत तुमच्या कुटुंबाच्या व तुमच्या भावांच्या पाठीशी. आणि आज जे संजूबाई आपल्यामध्ये नाही आहेत तर ते नेहमी तुमच्या आशीर्वादाच्या रूपात राहतील पाठीशी. तर आज हे बघू शकताय, भरपूर अशी लाईन लावलेली आहे. अन्नदान हे खूप मोठं दान असतं. तर आज आपण जेवणामध्ये काय काय आणले हे पण मी दाखवते. भात आहे, अख्ख्या मसूरची भाजी आहे आपण इकडे घेऊन आलेलं, हे वरण आहे नेहमीप्रमाणे आपण बनवतो तसं सपक, लाडू आहेत, जिलेबी आहे, पोळ्या आहेत. तर आता आपण श्री गणेश घेऊया आणि जेवायला वाढायला सुरुवात करूया. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
जेवण करून सांगा कसं केलं ताईंनी जेवण. हा,
दोन तीन ताटली देऊन टाका. ठीक आहे.
दोन असतील मग दोन ताट.
दोन्ही का बघा एक.
एकच आहे,
एकच आहे.
जावा जावा.
हे घ्या दादा. काय द्यायचं अजून तुम्हाला? हा, खालून धरा ताई. हा, छान. तुमचं कोण आहे ताई दवाखान्यात?
मालक आहे.
झालंय झालं.
मालक आहे. बरं आहे का? काय झाले? गाव कुठलं?
आमचं वय शिरपुली पानशेतच्या वर.
हा
पानशेत धरण नाही का त्याच्यावर आहे.
हा हा, काय झाले मालकांना?
या.
टांगा फ्रॅक्चर झालं ना,
हा हा,
काय मग ह्यांच्यानं तुम्हाला देतो आता आहे.
ते प्लास्टर लावलंय, ऑपरेशन केलं.
ऑपरेशन आहे.
जावा चला.
हा, चला. हा, या ताई. एक तिकडून एक इकडून, एक तिकडून एक इकडून.
ताईला द्या.
बरं आहे का पेशंट तुमचा? अजून देऊ? घ्या ना मग. हा, भात देऊ?
हा, बस झालं.
वरण टाकू द्या. हा, कसं आहे आमचं जेवण?
छान आहे.
छान आहे, व्यवस्थित आहे?
एकदम मस्त आहे.
पोटभर जेवा.
हो हो, thank you.
नाही नाही, धन्यवाद तुमचे की तुम्ही घेऊन जाताय. आज ज्यांनी जेवण दिले त्यांच्या लेकरा बाळाला आशीर्वाद द्या.
हा, बर बर.
मी एक निमित्त आहे की तुमच्यापर्यंत आणून घालते.
बर.
हा, खाल्लं का मग रात्री सगळं?
हा, खाल्लं वा, लय नटून खाल्लं.
<laughs> अजून एक देऊ का पोळी मग? हा, पोटभर जेवा.
लाडू त्याला लाडू आवडते हो.
बरं, लाडू घ्या, खालून धरा. हा, तुमच्या
बाळाला माझ्या लाडू लय आवडते हो.
द्या.
बाळाला लाडू घेऊन जावा. अजून लाडू देते, असं काही नाही. आता दिवाळी जवळ आल्या तर तुम्ही घरी जावा तुमच्या.
द्या चला.
लय नटलंय हा.
ये दादा.
रात्री
नाही, ते डॉक्टर म्हणले बाळ चांगलं झाल्याशिवाय सोडत नाही आम्ही.
बर बर, राहू द्या राहू द्या. हा, लागल्यावर घ्या अजून. हा हा, अजिबात चालता येत ना?
नाही ह्या पायांचं.
चालता येत नाही. गाव कुठलं?
सातारा.
साताऱ्याच्या. इकडं
सातारा दवाखान्यात.
इकडं कसं काय आलतो?
दवाखान्यात.
दवाखान्यात. सोबत कोणी नाही तुमच्या? काय झाले तुम्हाला?
पडलो होतो काम.
पडलं होतं. कुठं काम करत होतो?
सातारमध्ये.
साताऱ्यामध्ये. बरं आहे का आता?
आता बरं आहे खूप.
कुबडीवर चालता का? काळजी घ्या. जेवा जेवा. जेवण कसं आहे?
जेवण एक नंबर.
राईस नको.
काही आता थोडी खायला राखी बांधल्या मला हातात तुम्ही.
खाल्ला आपला.
<laughs> माझी राख.
तुमची राखी, तुमची राखी आहे आणखी हे.
बरं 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 बरं, धन्यवाद.
नाही, राईस नको.
राईस नको. त्यांना चपाती हवी.
दादा, कैसा है खाना मेरा?
खाना तो आपका बहुत मस्त है.
मस्त है.
आप तो बहुत दुखी जिंदगी बचा रहे हो यहाँ पे.
नहीं नहीं, मैं कौन होती हूँ जिंदगी बचाने वाले? जो दे रहे ना वही बचा रहे.
त्यांना चपाती द्यावा खाली दोन एक.
बहुत बहुत धन्यवाद.
कसं आहे जेवण? छान आहे? कसं आहे? चांगलं आहे का?
घरी घेऊन जातो ना.
हा,
तीन चार घरी घेऊन जातो नाही.
घरी घेऊन गेलो जेवण? मला नाही आठवत.
मध्ये घेऊन गेले नाही, माझं लग्नात असतं हे आहे म्हणून बघा आपण बांधून गेलो बघा कॅरी.
हा हा हा, चांगलं आहे का? गाव कुठलं दादा तुमचं?
नागपूर.
नागपूर, विदर्भ.
विदर्भ.
इकडं काय करताय?
काम करतो बाबा.
काम करताय? बर, इथं बसून जेवा पोटभर. काय म्हणताय दादा? काय म्हणताय पेशंट?
काय बरं आहे.
बरे, मस्त आहे. तुम्हाला काय पाहिजे होतं? बेडशीट पाहिजे होतं ना? हा हा हा. कैसे है अभी आपके पेशेंट? ठीक है?
पकडो नीचे से एक हाथ पकडो, नीचे से हाथ लगाओ, नीचे नहीं.
सबके व्यवस्थित आहे का? दिवाळीला घरी जावा मस्तपैकी. दसऱ्याला जावा, पण उद्या दसरा आहे कसं म्हणू, सगळं काय असेल ते व्यवस्थित होईल, घरी जावा.
ताई भात वाढाव.
हा, जेवण कसं होतं कालचं? छान होतं. चल, लागलं तर घ्या पोळी वगैरे मागून. हा, लाडू दे त्यांना. पोळी देऊ का अजून एक एक? चपाती देऊ? देऊ एक रोटी?
पुढे टाक.
आपका कौन है पेशेंट?
घ्या घ्या.
मेरे
मी फक्त खाली पकडायसाठी आणले म्हणलं
क्या हुआ है? ब्रेन का?
हा, असू दे असू दे, बरं झालं.
अभी ठीक है?
मला पोळ्याच थोड्या एक्स्ट्रा द्या.
नहीं, अभी होने का.
हा दे.
ऑपरेशन होने हो जाएगी, ठीक, अच्छे हो गया, कोई बात नहीं, भगवान पे भरोसा रखो.
भात कमी दिला तरी चालेल.
ताई त्यांना थोडंसं.
स्वेटर मी आहे ना परत घेऊन येते. हे दोन शर्ट आहेत. हा थांबा, त्यांनी ब्लँकेट मागितलं होतं. हा, अंतरायला. ताई गेले का? नाही, थांबा. स्वेटर आहे का माझ्याकडे एक? असं जर्किंग आहे, त्याला लय थंडी वाजते ना. तुम्ही सांगितलं होतं ना मला. तुमचं कोण आहे? मुलगा? मुलगाच आहे का? हे जीन्स आहे आणि हे टी शर्ट आहे. हा थांबा एक मिनिट. हा, हे हातरायचं होतं ना तुम्हाला, पाहिजे होतं ना? हा.
अजून कोण आहे?
मला मुलगाच आहे माझा.
हा हा, जीन्स घालू शकेल तो?
हा.
जीन्स आणि शर्ट घालेल?
हा.
एक मिनिट, मी नंतर बरमुडे पण घेऊन येते त्यांना. आपलं जेवण वाटून झालेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांनी आज पण जेवण घेऊन गेलेले आहे. खूप उशीरपर्यंत मी थांबले, सगळे डबे आपले रिकामे झालेले आहेत. आणि आज जे आपल्याला जेवण दिलं होतं रत्नाताईंनी संदीप आणि राकेश आणि त्यांची आई संजूबाई यांच्या स्मरणार्थ, तर त्यांच्या कुटुंबाला खूप सारे आशीर्वाद आहेत.
राकेश मुले, संजूबाई.
आज इथं ज्या ज्या लोकांनी जेवण घेऊन गेलं त्यांचेही आशीर्वाद त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव राहावं आणि जे आज आपल्यामध्ये आई नाही आहेत त्यांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावं, हीच आम्ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला तिघांनाही खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद माझे. आणि आज आपण मंगेश भाऊला तर ओळखतच आहात सगळे, तर शनिवार रविवार मंगेश भाऊंची आज खूप मदत होते मला. म्हणजे जेवण तर त्यांचं असतंच नेहमी घेऊन येण्याचं, पण आता पाठीशी एक मोठा भाऊ म्हणून किंवा छोटी बहीण म्हणून आम्ही जेवण वाटा येऊ शकतो हे मला मंगेश भाऊनी सिद्ध करून दाखवलं की मी आहे, मी येतोय. तर मंगेश भाऊ तुमचे म्हणजे धन्यवाद नाही म्हणणार आता, तुम्ही यायचे हक्काने आणि हे काम करू लागायचे मला.
ठीक आहे, धन्यवाद द्यायची गरजच नाही.
तर मंगेश भाऊचे बी धन्यवाद आहेत. आणि परत एकदा खरंच खूप खूप धन्यवाद रत्नाताई, ह्या तुम्ही आज ज्या ह्या लोकांना जेवण दिलं सगळ्यांनी बहीण भावांनी मिळून, तर धन्यवाद.